बाप स्वाभिमानी बाळा त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल बाप पेटती मशाल, बाप जगातो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया इकळस त्यावर, जेव्हा खचतो हा पाया तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे घेतो आपल्याच माथी. दादा बापाची जात वाल्ह्या कोळ्याच्या जातीप्रमाणे असते दादा, त्याच्या पापामध्ये कुणीच कधी वाटेकरी होत नाही दादा. बाप म्हणजे जणू की वाल्ह्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये कुणी नाही वाटेकरी होत. बाप दादा जीवनामध्ये कधीच रडत नाही, पण ज्यावेळेस मुलगी सासरी जाते ना त्यावेळेस बाप रडल्याशिवाय राहत नाही दादा. बाप साठवी तो अश्रू वाट पाहिलं त्या क्षणांची, जन्मभराचे रडणे लेक जाताना सासरी, ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी असवे डोळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी असवे डोळ्यात. मला कसस होत या बाप लोकाचा बघताना, माझ्या डोळ्यातली असव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. त्याच्या फाटक्या सदऱ्याला सदा ठिगळ जोडल्याली, त्याच्या फाटक्या सदऱ्याला सदा ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होत या बाप लोकाचा बघताना, मला कसस होत या बाप लोकाचा बघताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. माझा कनवाळू बाप जीवा सोडून या गेला, माझ्या माऊलीचा जीव कसा वनवाशी झाला. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना.